गुड मॉर्निंग गाईज. तर आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, तर नक्कीच तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा संध्याकाळपर्यंत. तर आता सकाळी 11 वाजलेले आहेत आणि मी इथं मच्छी मॅरिनेशन करून घेतलेली आहे. हे आमचं दुपारचं जेवण होणार आहे आता, तर नक्कीच तुम्ही बघा. आता इथे बघा मस्ती चालू आहे सर्वांची. आमच्या विरेनचा आज वाढदिवस आहे, तर विरेन वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. इथे सर्वजण आता मुलं आलेली आहेत आणि मस्ती. ऋत्वी संध्याकाळी बर्थडेला या. ईशू सांगितलं सगळ्यांना बर्थडेचं आमंत्रण केलं? ये हो तू पण, तू पण ये, तू पण ये. विरेन सर्वांना आमंत्रण केलं का तुम्ही? बर्थडे जोरात आहे ना.
बर्थडे बॉय आता
देवाचा आशीर्वाद घेत आहे इकडे. मी आता इथे किचन साफ करून घेतलेला आहे, भांडी घासून घेतलेली आहे आणि इथे कुकरमध्ये भात घातलेला आहे. आता ही मच्छी रेडी झालेली आहे, त्याचबरोबर चिकनसुद्धा रेडी झालेलं आहे, बघू शकता. आणि हा आहे डोक्यांचा रस्सा. तर आमचं दुपारचं जेवण आता रेडी आहे. तर आता इथे फुगे फुगवायला घेतलेले आहेत आणि मी तिथे बसलेला आहे. फक्त मोबाईल बघत असतो दिवस रात्र. काय रे काम आहे का नाही? आज बर्थडेसाठी पार्टी करायची आहे, मोठा अरेंजमेंट करायचा आहे, काहीच केलं नाही. फक्त TV mobile बघतो आणि TV बघतो, दुसरा काहीच नाही करत. ही सानू आता आले भावासला विश करण्यासाठी, चिंद्रनला गेलेली. ही दीदी दीदी हेरली झालेली आहे.
मी 5च मिनिटं फोन घेतला, मामी म्हणजे दिवसभर घेतला. आणि इकडे काम चालू आहे गाईज. काय इकडे माझं डोलं कधीच झुमता मम्मी, काय आहे? कसलं डोलं झुमतात?
ही मशीन आहे कांदा कापायची. त्या कांदा ह्याच्यात कांदे
बोल गावठी कोण बघणार आहे?
काय ह्याच्यात कांदे फास्ट मध्ये कापतात आणि बारीक कापतात. हे बघ.
काय सगळं चालू इथं. इकडं पीठ आईने काय घेतलं. आई काय करता आता तू? भाकरी बुजाला. बाबा मम्मी डोलं झोमतात माझं. हे आले आता वीरेनला बड्डे हे करायला, विश करायला. ही भारी आहे यो, यो नीट फुगव, अख्खा गोल आहे यो. फुगवून दाखवतो तुम्हाला काहीच.
हॅपी बर्थडे नावाची सगळी वाट लावलेली आहे.
नाहीच कंटाळा आले तर आम्ही खायला खायला घेतले. इकडे BGMI गेलते, याला आमचं फोन ठेव, फोन ठेव, ऐक नाही. काय का तुम्ही घ्या घ्या.
नको, तूच का. दीदी, काय डोक्या काय आहे नक्की? काय कशी प्लॅनिंग करायची आहे?
उलटा लावला.
तू कशाला बसली मग इथे?
म्हणून मला द्यायचा
जा ना, लाव जा ना मग तू. तुझी आयडिया वापर जा.
आणि मी द्यायला करतो ना ती. फुकटची मेहनत नको यांची.
चालेल.
काय मी बनवतो ना आता. मग काय बरोबर बनवतो.
मटण घेतलेलं आहे इथे धुवून, आता मटण करायचं आहे. प्रिपरेशन केलेले, लसूण पेस्ट, आला पेस्ट, टोमॅटो पेस्ट, कांदा कापलेला आहे, काळजी आहे
ना.
तर आमचं आता मटण परत तापलं.
नाही ते पत्ता मी मागवला.
कसा केले दीदीने डेकोरेशन बघा. अजून चालू आहे का? ओके. कोणती थीम आहे दीदी?
Hot Wheels.
Okay. तर आता इथे एकीकडे तयारी चालू झालेली आहे. केक आणलेला आहे इथे, सरप्राईज केक आहे. कॅन्डल ना आणली किती नंबरची? हाय गाईज, मी आता रेडी झालेली आहे आणि आता माझा बर्थडे बॉय बघा कसा बसलेला आहे. विरेन, हे विरेन, हाय कर. तर आज आता आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत. सर्वजण रेडी होऊन आलेले आहेत. ही आमची गिशू, हाय कर गिशू. तर आता मी रेडी झालेली आहे अशी. दीदी, आम्ही ब्लॅक केलेली आहे दोघींनी मॅचिंग. तर इथे आता बिर्याणी आणलेली आहे, बघू शकता, चिकन बिर्याणी आहे ही. तर मी ती झाकून ठेवते. त्याचबरोबर इथे आमचा मटणसुद्धा रेडी झालेला आहे. वाव, किती मस्त तरी आलेली आहे. बऱ्याच वेळात आता बड्डे चालू होणारच आहे. बड्डे डेकोरेशन असा रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. खूपच भारी असा डेकोरेशन केलेलं आहे आमच्या दीदीनी.
आणि ही सायकल आणलेली आहे वीरेनसाठी गिफ्ट माझ्या पप्पानी. बघू शकता तुम्ही किती मस्त आणलेली आहे सायकल गिफ्ट. इथं आमचा महिला मंडळ बसलेला आहे एकीकडे. तर आता थोड्याच वेळात बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे. दीदी, मस्त डेकोरेशन केलेलं आहे हा, भारी केलेलं आहे, आवडला आम्हाला.
बड्डेला विरेनला आम्ही गिफ्ट नाही आणला, सॉरी. प्रेझेंट पॉकेट देऊ आता, काय करू?
प्रेझेंट पॉकेट म्हणजे गिफ्टच झाला ना तो.
होता है वहां लोग कम बीमार पड़ते हैं। इंडियन मेडिकल एसोसिएशन द्वारा प्रमाणित।
हे विरेन, हे विरेन,
ए वीरेन, तिथून मला काय असं कुठं असतं?
माझ्या अंगावर. दीदी, इकडे बघ एकदा.
ए कंच्या इडला बोलू.
आता केक कटिंग होणार आहे थोड्याच वेळात.
विरेन, इकडे बघ.
तुला हे पाहिजे का? 2 टीबीची, 2 टीबीची जर चिटकते डायरेक्ट मागवा लागतं.
हॅपी बर्थडे विरेन, खा थोडासा. गिशू, भरवता दादाला जा थोडासा भरव.
टीटा कनिष्ठ दादा, कनिष्ठ दादा.
ए इकडे बघ.
ही पण वीरेनची फेवरेट आहे आणि ही एक फेवरेट आहे क्युटी.
ए हात खाली कर, हात खाली कर. ती बघताय, हात खाली कर, पाया पडतो.
मावशा दोन्ही आलेल्या आहेत वीरेनच्या बड्डेला.
ए वीरेन, इकडे बघ.
वीरेनचा मामा आणि मामी आलेली आहे. ही सिया, ही छोटी बेबी. फोटो काय घे. इथे मावशी आलेले आहेत दोन्ही. आई कुठे राहिली मग अजून?
नाही.
तिकडून आलीच ना.
ए वीरेन, इथे बघ.
विरेन, या फोन मध्ये बघ या.
ओय
विरेन, माझ्याकडे बघ. माझ्या नका बघू, त्यांच्यानच बघा.
ए वीरेन बघ. ए तू काय खाली बघतोय, वरती बघ. ए सगळी.
ही आमची सर्व चिल्लर पार्टी आहे.
ए इकडे बघ.
हे सगळ्यात छोटी.
हॅपी बर्थडे वीरेन, खा थोडासा. गिशू भरवता दादाला, जा थोडासा भरव. वीरेनच्या पप्पाने केक भरवलेला आहे वीरेनला.
Vlog vlog vlog.
जा ना, लास्ट खायला.
रुद्री ये इकडे.
ए, इकडं हो.
अरे का? हा, ये आता.
नाश्ता भरायला सुरुवात केलेली आहे. सीता, स्लाईम दाखव, स्लाईम.
तिकडे.
नीट ठेव तिकडं.
स्लाईम दाखव तिचा, स्लाईम दाखव, स्लाईम.
तो दाखव, हाताचा दाखव.
गिफ्ट भेटलेला आहे ना, दादाने दिले ना तुला. आता सगळीजण जेवत जेवत आहेत. बर्थडे बॉय जेवत आहे. चिकन बिर्याणी, केक कटिंग झालेला आहे, बघू शकता. केक बघू शकता, इथे किती चपला झालेल्या आहेत आमच्या घराच्या समोर. सगळ्यात लेट आलेल्या आहेत पप्या भाऊ. वीरेन. तर अशा प्रकारे आज आमचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे. आता किती वाजलेले आहेत? 10:30 वाजून गेलेले आहेत. तर इकडे बघू शकता तुम्ही, मुलांनी कसे इथे फुगे काढलेले आहेत सगळे. तर आता मी आजचा हा ब्लॉग इथेच एंड करते. गुड नाईट, गुड बाय. आणि माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.